दादा नमस्कार.
नमस्कार.
छान गाडी पळाली आज या कडाव केसरीमध्ये. एक सर्वात आधी म्हणजे आयोजनाचं जितकं कौतुक करावं तितकं कमी आहे. आज चांगला असा गुलाल घेतलेला आहे. आज आयोजनाविषयी आणि या गुलालाविषयी काय बोलाल?
आयोजन बोललं तर एवढा भारी आयोजन आम्ही कधी बघितलंच नव्हता. खाली अजिबात गर्दी नाही, सुट्टीला एकदम मस्त सुट्टी होते आणि काहीच हे नाही आहे.
बघा, पुढं जाताना पण बॅरिकेडमध्ये गाड्या जातात आणि खाली पण सुट्टीला पण बॅरिकेड.
हां, शिस्त एकदम छान आहे आणि कोणीच खाली मस्ती नाही, काय नाही, एकदम ह्याच्या शिस्तीमध्ये जातात सर्व गाड्या पण शिस्तीमध्ये सुटतात.
बरोबर आहे. गाडी झाली आहे, गाडीविषयी सांगा ना.
गाडी आमची मैत्रीपूर्णच झाली. ते पण आमचे समोरचे जोड होते, ते पण मैत्री मित्रच होते, म्हणजे आम्ही खेळलो, मैत्रीपूर्ण गाडी खेळलो.
पैऱ्यात कोण पळवलं आज? वजीरचं म्हटलं तर मुंबईमध्ये खूप मोठं नाव होतं आहे
पहिल्यात पळाला चिखले मऊचा कारतूस
कारतूस आणि आपला वजीर.
वजीर.
कुठल्या नावाने गाडी पळते आपली सांगा ना.
जय चेडोबा प्रसन्न श्री लक्ष्मण नारायण प्रसन्न जिगर वजीर कोलीकोपर आणि आरुष हेमंत सुर्वे वांजले कर्जत.
या नावाने गाडी पळते.
या
वजीर खूप चर्चेचा बैल आहे. खूप साऱ्या पायऱ्यांच्या मागण्या, खूप साऱ्या पायऱ्यांच्या अडचणी पण कधी झाल्या असतील. काय बोलाल आज चांगलेसे?
मागे आम्ही खूप बॅड पॅडमध्ये चाललो होतो, पण आता आमचा बैल आम्हाला म्हणजे जे आम्ही बैलाची मेहनत घेतली आणि आमचे मामा गोट्याभाई सुर्वे यांनी जी मेहनत घेतली त्याचा फळ आम्हाला देतोय तो आता चांगल्या प्रकारे फळ देतोय. आणि पैरे बोलले तर काय, आम्ही खूप लोकांकडे पैरे मागतो, पण लोक आम्हाला नाही देत पैरे. आज देतो उद्या देतो, आज देतो उद्या देतो करतात. पण आम्ही 2 नंबरची बैलं घेऊन पण 1 नंबरच्या गाड्या खेळतो.
बरोबर आहे. आणि मी बघतो ना प्रत्येक मैदानामध्ये मी पण असतो, मुलाखत माझ्या चॅनलवर पहिल्यांदाच होते. प्रत्येक मैदानामध्ये गुलालाचं मानकरी होते, कुठेतरी त्याला महत्त्व आहे. काय बोलाल?
बैल आमचा आम्हाला कधी नाराज करत नाही. बैल आमच्यासाठी आणि प्रेक्षकांसाठी पळतो.
दावणीला कधी आलाय, काय कसं घडवलं तुम्ही?
दावणीला येऊन आता 5 वर्ष झाली आमची. बैल सुरुवातीपासून 1 नंबरमध्येच आहे, पण आम्ही मध्ये बैल आजारी असल्यामुळे लंपीमध्ये भेटला बैल, परत लालीमध्ये भेटला, आजारामध्ये भेटला बैल. त्याच्यामुळे आम्ही 1.5 वर्ष बैलाला घरीच ठेवला आणि खूप त्याची मेहनत घेतली. आमच्या पायाचा पण प्रॉब्लेम झाला होता. आमच्या गोट्या आमांनी आणि आम्ही सर्व आमच्या ग्रुपने मिळून खूप बैलाची मेहनत घेतली, त्याचा फळ आम्हाला भेटतोय म्हणजे.
भेटतोय.
हां,
आज मुंबईला ना एक शांत संयमी गाडा मालक म्हणून तुमच्या ग्रुपचं नाव आहे, काय बोलाल?
नाही आम्ही कधीच नाही, आम्ही एकदम शांत, आम्ही जास्त पण जल्लोष करत नाही. क्वचित काढला तर काढला, गाड्यावर उभं राहून फोटो, नाही तर ते पण नाही काढत. मी मुलांना सांगतो का कोणी आवाज करायचा नाही, काय नाही, सगळे आपले मित्र आहेत. आज आपण एकामेकाच्या विरोधात पळू, ते उद्या आपण एकामेकाच्या बरोबर पळू.
पायऱ्यात पलू.
हां, पैऱ्यात पळू, पण कोणाला हिनवायचं नाही, काय नाही. गप शर्यत करायची, आपला गुलाल घ्यायचा आणि निघायचा.
बरोबर, यालाच महत्त्व आहे.
हां,
कुठेतरी बघा कधी आपल्याला हार झाल्यानंतर ती सण पण व्हायला पाहिजे. आता तुम्ही महत्त्व सांगितलं.
बरोबर आहे.
आज जो तुम्ही गाडी पळवली, ड्रायव्हरविषयी माहिती द्या ना, कोण बसवलं?
ड्रायव्हर आज सूरज ड्रायव्हर गोरप्याचा होता. त्या दिवशी पण उसाटण्याला तोच ड्रायव्हर होता आमचा, सूरज ड्रायव्हर गोरप्याचा. त्या दिवशी मेहरबान बरोबर पळाला आपल्या काना पाटील यांचा, आणि आज कारतूस बरोबर पळाला. आणि सूरज ड्रायव्हर पण खूपच चांगला आहे. तसा गणपत ड्रायव्हर आमच्या गाडीवर असतो, बाबू ड्रायव्हर असतो, कुणाल ड्रायव्हर असतो.
असा ड्रायव्हर.
सुट्टी कशी काय झाली, काय झालं?
सुट्टी मी स्वतः करतो बैलाची, मी कोणाला बैल देत नाही, मी स्वतः सुट्टी करतो बैलाची. आणि माझ्या एका एका मी हातावर बैलाला उभा करतो. आणि जर दुसऱ्या कोणाला दिला तर मग तो 5-6 जण लागतात बैलाला उभा करायला.
बरेचसे आता
पण मी असला का बैलाला थोडा आवाज दिला तर बैल धुराने दांडीला चिटकून उभा राहतो.
बरोबर आहे. आता मुंबईला काही बैलांचे व्हिडिओ सुद्धा व्हायरल होतात बघा सुट्टीला. आता फलेगावचा नखरा तुम्ही बघितला असेल, कोणी माणूसही सुद्धा नसतं सुट्टीला.
हां, इथे
मला वाटतं कालांतरी वजीर पण तसंच दिसेल मला वाटतं तुमच्या एका हातावर
हा बैल आपण जर नाही धरला तरी मी साईडला असलो तरी बैल तसा सुटणार. बैल मी जर असलो ना तर बैल मी साईडला जरी उभा असलो तरी बैल एक कोणी नाही धरला तरी बैल निघून जाणार.
निघून जाणार.
हा
बघा गाडी आपली गुलालात राहते ना कुठेतरी. बघा आज मुंबईला समालोचक म्हणून प्रसिद्ध झाले आहेत आपले जितू मिनमिने.
हां हो.
आज त्यांचा आवाज एक गाडीला चांगला असा प्रसिद्ध सुद्धा होतो, रीलला व्हायरल होतोय. काय बोलाल त्यांच्याविषयी?
जितू म्हणजे आमच्या बैलाचा एकदम म्हणजे फॅनच आहे तो. आणि राहुल ते दोघेही आमच्या बैलाचे खूप फॅन आहेत. त्यांनी नुसता आमच्या बैलांना नुसता आवाज दिला तरी आमच्या बैल त्याच्या आवाजावर कधी सूत तोडतोय असं होतं आमच्या बैलांना. एवढा स्पीड लावतात त्यांचा आवाज ऐकल्यावर. म्हणजे त्यांचा आवाज बैलांच्या कानामध्ये बसलेला आहे का कोणीतरी आपल्याला म्हणजे आपल्याला कोणासाठी पळायचंय.
आवाज देतो कोणासाठी पलायचं आहे आणि कुठेतरी तुमचा मालकाचं नाव घेतात आणि त्यांना पण आठवण येते की आपल्या
हा, मालकाचं नाव घेतलं बैलांना आठवण येते का आपल्या मालकासाठी आपल्याला पळायचंय.
काय बोलाल, गती खूप छान लावतोय, अजून त्याचं भविष्य पण खूप चांगलं आहे.
बैलाचं आमचं टेन्शन नाही, बैल दोन्ही खांदी पब्लिक आहे. बैलाला म्हणजे कुठेही घाला, चारही खांदी आहे, कुठे आतून घाला बाहेरून घाला कुठून घाला, बैल तेवढ्या स्पीडने पळणार.
एखादी अशी आठवणीची गाडी सांगा ना, भले तुम्ही समोरच्या व्यक्तीचं नाव नका घेऊ, पण अशी ती गाडी तुम्हाला वाटलं आजही आम्हाला गाडी भेटणार नाही, पण ती करून दाखवली वजीरने.
हा, गेल्या वर्षी बार्डीला आमची गाडी झाली होती. गेल्या वर्षी तिघच ना, हां तिघच गाडी झाली होती आमची 3 वर्षापूर्वी. तर आम्हाला वाटलं होतं, आम्ही एक अगोदर शर्यत केली छोटी, पण नंतर त्यांचं नाव पडला तर आम्ही गाडी फिरवली. पण झाली आमची ती गाडी पण मैत्रीपूर्ण झाली छान, म्हणजे सगळी मुलं आनंदी झाली, सगळी खुश झाली. पण आम्ही कधी जल्लोष नाही करत.
बरोबर आहे.
हां,
मुंबईचा खेळ हा संयमी खेळ झाला पाहिजे कुठेतरी.
झालं.
आता बघा तुमची जी मुलाखत आहे ना खूप मला आवडली आणि बघा तुम्ही जल्लोष नाही करत कुठल्या प्रकारचा वादविवाद, त्याला फक्त पलायचं आणि त्याला गुलाल घ्यायचा आहे फक्त
त्यांनी फक्त गुलाल घ्यायचं आहे आणि आमचं नाव करायचं आहे बास. बाकी आम्हाला कोणाला हरून आणि हे करून कोणाला हिनवायचं नाही आहे.
बस.
बैल आमच्यासाठी बोलतो, सगळ्या प्रेक्षकांसाठी बोलतो. बैलाचं जितकी लोक नाव करतात तेवढाच आम्हाला आनंद आहे, ह्याच्यात आम्ही समाधानी आहोत.
बरोबर आहे.
हां,
काही असं आता आजचा हा मैदान झाला तर जो मैदानाचा आयोजक आहे सुदाम शेठ पवाली, दोन शब्द अजून काय बोलाल त्यांच्याविषयी?
सुधा शेठ पवाली बोलले तर त्यांचा नियोजनबद्दल तर नादच नाही करायचा. ते जे बोलतात ते करतात. ते राजकारणी पण राजकारणामध्ये पण ते जे बोलतात ते करतात आणि शर्ती क्षेत्रात पण जे बोलतात ते करूनच दाखवतात.
आणि अशी मैदान
ते असे व्यक्ती आहेत ते.
बरोबर आहे. आणि जो आज मैदान बघितलं असं मैदान प्रत्येक ठिकाणी व्हायला पाहिजे, काय बोला?
हा, प्रत्येक मैदान असं व्हायला पाहिजे. खूप छान नियोजन, असं नियोजनच नाही कधी बघितलं मुंबईमध्ये. खूप म्हणजे खूपच छान नियोजन केलं ते.
मला वाटतं आज एखादी पण गाडी अशी ती ओल्याशिवाय राहणार नाही.
गाड्या सगळ्या होणार, 100% गाड्या सगळ्या होणार. एक
बरोबर आहे. आणि आता झालाय गुलाल, काय आता पुन्हा पलवायचा विचार आहे का एक?
हा, पुन्हा आम्ही पळवणार गाडी.
आम्ही दुसरं पण नियोजन केलेलं आहे, बघूया नाव देऊ नाही तर कोणाला तरी नाव फिरू.
चालेल, तर एक गुलाल घेतला, अभिनंदन तुम्हाला आणि दुसऱ्या गुलालसाठी शुभेच्छा.
आणि तुम्ही पण आमची मुलाखत घेतल्याबद्दल, थोडं आम्हाला वेळ दिल्याबद्दल तुमचा बी धन्यवाद.
चालेल,
Thank you.